खरं सांगू तुम्हाला, माझे आईवडील माझ्यासाठी जर खंबीरपणे उभा राहिले असते ना, जेव्हा मला टाईम होता तेव्हा, भले तुम्ही पैसा पाणी देऊ नका मला, एक मायेच्या सपोर्टने उभा राहिले असते ना, मी कधीच त्यांना विसरले नसते, कधीच विसरले नसते मी त्यांना. पण त्यांनी मायाच्या सपोर्टने कधी उभा राहिले नव्हते. आता तर नाहीच आहे तर, पण मायाच्या सपोर्टने कधी उभा राहिले नसते. आणि ज्यांना आईवडील आहेत ना, त्यांना ना आईवडिलाची किंमत नाही लागत. आईवडील चांगल्यासाठीच सांगतात, काय पण सांगतात ना, चांगल्यासाठीच सांगतात. आपल्या मुलांना आपले आईवडील चांगलंच सांगणार. पण आताच्या मुलांना ना ते नाही ऐकायला जमत. त्यांना काय वाटतं, माझ्यासारखं कोणच नाही. ते आपल्याला ज्ञान शिकवतात. अरे आम्हाला आईवडील नव्हते, आम्ही कसे दिवस काढले आईबापाबिगर, असून पण नव्हते. ती मला विचारून घ्या, आईबाप नसताना जीवन कसं जगायचं ना हे मला विचारा तुम्ही. कशी परिस्थिती काढली आम्ही. हं? एक टाईम असा यायचा, खायला अन्न नसायचं, कोणी दारात उभा करीत नसायचं, अंगाला कपडा नसायचा, डोक्यावर छत नसायचं, पायाला चप्पल नसायची. अशा कंडिशनमध्ये दिवस काढले. आणि तशा कंडिशनमध्ये, तशा परिस्थितीत आईवडील जरी असते ना सोबत, तर कसल्याच गोष्टीची कमतरता, सगळ्या गोष्टी कमी येतात, पण कसल्याच गोष्टीची कमतरता वाटली नसते. का की आईवडिलांचा हात, मायाचा हात त्यांचा डोक्यावर फिरतोय आपल्या, काही वाटत नाही. ते रस्त्यावर जरी राहायचं म्हणलं ना तरी हां, माझे आईवडील माझ्यासोबत आहेत, असं एक मुलांना पावर असतो. काय झालं की माझे आईवडील. तसं आम्हाला कोण नव्हतं. आम्हाला कोणापाशी रडावं म्हणणं कोण नव्हतं आणि कोणापाशी आरडावं म्हणणं कोण नव्हतं. किती मनाला दुःख लागलं, सुख लागलं, आमचा आनंद आम्हीच झेलायचा आणि आमचं दुःख आम्हीच झेलायचे, अशी कंडिशन होती आमची. पहिल्या गोष्टी आठवल्या ना तर मनाला खूप वाईट वाटत. कधीच कोणाच्या सपोर्टने राहिलो नाही तर आम्ही, कोणी जवळ पण केलं नाही. पण आता खूप जवळ करतात, तुम्हाला माहिती आहे, आता खूप विचारतात मला, तू ये राहा आमच्या इथं. पण काय कामाचं तुमच्या इथं येणार राहणं, कोणत्या कामाचे तुम्ही येत आता? नाही मला आवडत कोणाच्या इथं यायला. तुमच्या कोणाच्या इथं यायचं म्हणलं ना मनाला दुःख लागतं माझ्या, वाईट वाटतं तुमच्या इथं यायचं म्हणलं तर. कधी कोणाचा असा जवळ ये की तू आमची आहे असा कधी मला जेव्हा गरज होती तेव्हा फोन नाही आला. आम्ही असे दिवस काढले. आणि मेल्यांनो तुम्हाला आईवडील आहेत, हं, तुम्ही तुमच्या आईवडिलांसंग असं वागता.
आणि देव पण असा असतो ना, ज्यांना आईवडिलाची गरज आहे, जे आईवडिलांचा मानपान ठेवतात त्यांना, त्यांच्यासाठी आईवडिलांना ठेवत नाही. जी व्यक्ती किंमत करीत नाही आईवडिलाची ना, त्यांना शेवटपर्यंत मरेपर्यंत आईबापाचा सहारा असतो. पण ती व्यक्ती कधी किंमत करीत नाही आईवडिलांची. आईवडील कोण येतं, काय येतं, त्यांच्या कधी लक्षात येत नाही. तर मला वाटतं असं हे एक अशी का बोलते आणि कोणाला बोलते, हाही एक जण आईवडिलाबद्दल बोलणारा. आणि मला तो सांगतोय तुमची चाल अशी होती म्हणून तुम्हाला आईवडिलांनी सोडलं असं. अरे बावळटा, चाल कोणची? वयाची सात आठ वर्षाचे होते तेव्हा कोणची चाल होती? लहानच होतं, काय समजत होतं तेव्हा? शहाणपणाच्या गोष्टी नको शिकवू मला. तुझ्यापेक्षा जास्त उन्हाळ्या पावसाळे बघितलेत मी, मोठी आहे तुझ्यापेक्षा. तू अजून अंड्यातलं पिल्लू आहे, अजून माहीत नाही तुला काय बाहेरची जगदुनिया माहीत नाही तुला, अजून अंदाज पण नाही तुला बाहेरच्या जगदुनियाचा.